प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेती आणि उद्योग क्षेत्रात अग्रेसर असलेले नगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुका सध्या गुन्हेगारीचा हॉटस्पॉट बनला की का, असा सवाल येथील सुज्ञ नागरिक करताय. गेल्या काही वर्षांपासून कोपरगाव शहर वेगवेगळ्या कारणांनी चर्चेत राहिले. सातत्यानं होणाऱ्या चोऱ्या, घरफोड्या, खून तर कधी गोळीबार सारखे गंभीर प्रकार घडत असल्यानं हे शहर पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रकाश झोतात राहिले. त्यातच जाती आणि धार्मिक ध्रुवीकरण वाढल्यानं शहरात तणावाचं वातावरण निर्माण होऊन शहराची शांतता देखील भंग पावली आहे. ही बाब शहराच्या दृष्टीनं घातक असून विकास कामामध्ये अडथळा ठरतोय. गेल्या काही दिवसांपूर्वी पुन्हा भरवस्तीमध्ये झालेल्या गोळीबार प्रकरणाचे पडसाद संपूर्ण जिल्ह्यात उमटले. या प्रकरणाला गुन्हेगारीसोबत राजकीय पार्श्वभूमी असल्याची चर्चा शहरातून होताना दिसते. शहराच्या विकासामध्ये लोकप्रतिनिधी तर कायदा आणि सुव्यवस्था राखण्यामध्ये पोलीस प्रशासनाचा महत्त्वाचा रोल असतो. मग या कामी पोलीस प्रशासन आणि यंत्रणा कमी पडत असेल तर त्यांच्या देखील कार्यशैलीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. गेल्या काही वर्षांपासून एकही खमक्या पोलीस अधिकारी कोपरगाव शहराला न लाभल्यामुळे आज गुन्हेगारीचे प्रमाण वाढले असल्याचं अनेक लोक खाजगीत बोलत आहे. एकेकाळी व्यावसायिकदृष्ट्या अतिशय प्रगत असलेल्या शहराची व्यावसायिक पिछेहाट होत आहे. सद्यस्थितीत कोपरगाव शहराला सत्ताधारी आणि विरोधक असे दमदार नेतृत्व लाभले असं देखील म्हटलं तर वावगं ठरू नये. मग नेमकं घोडं कुठं अडलं? गाव पुढाऱ्यांनी केवळ कुरघोडीचं राजकारण आणि आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा नागरिक आणि शहराचं आरोग्य जोपासणं देखील गरजेचं आहे. आपल्या पक्षाचं राजकारण प्रत्येकानं खुशाल करावं यात कुणाचेही दुमत नाही. शहराचा विकास, शांती आणि मांगल्यासाठी राजकारण बाजूला सारून एक झालं पाहिजे असा सूर नागरिकांमधून निघतोय. यामुळे गुन्हेगारीची कीट निश्चित थांबेल हे तितकंच खरं आहे. या गाव गुंडांना नेमका आश्रय कुणाचा याचा शोध घेऊन गुन्हेगारीचे समूळ उच्चाटन करणं गरजेचं आहे. यासाठी गरज आहे प्रबळ इच्छाशक्तीची, तरच एकेकाळी कोपरगाव शहराचे असलेले गतवैभव परत येईल यात शंका नाही आहे. न्यूज लोकतंत्र 18साठी ब्युरो रिपोर्ट, कोपरगाव.